उदो बोला उदो अंबाबाईचं उदो. नवरात्र चालू आहे आणि नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरली जाते. ओटीमध्ये काय काय भरायचं, ओटीमध्ये काय वस्तू असायला पाहिजे याबद्दल मी तुम्हाला विशेष माहिती सांगणार आहे. ही ओटी कधी भरायची आणि त्या ओटीचं नंतर काय करायचं याबद्दलही मी विशेष माहिती सांगणार आहे. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी पायल आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. देवीची ओटी का भरावी? देवीने आपल्याला एक नवीन जग तयार करण्याची शक्ती दिली आहे आणि आपल्या घरी एखादी स्त्री आली, आपण दुसऱ्याच्या घरी गेलो तरी पण आपण एकामेकीची ओटी भरतो. तर त्यामुळे ही पहिल्यापासून सुरू असलेली प्रथा ही आपण पाळतो आणि आपल्या घरी आलेल्या देवीचं स्वागत आपण करतो आणि तिची मान सन्मान करण्यासाठी आपण तिची ओटी भरत असतो. आता ओटीमध्ये काय काय साहित्य ठेवायचं मी तुम्हाला सांगते. तर ओटी भरताना आहे ना, पहिल्यांदा असं सगळं एका ताटात काढून घ्यायचं आहे. एक साडी घ्यायची आहे आणि नवी कोरी साडी घेऊ शकता तुम्ही. नऊवारी साडी असेल तर चालेल आणि सहावारी असेल तरी चालेल, पण नऊवारीचा मान असतो तर तुम्ही नऊवारीही घेऊ शकता. आणि त्याच्यावर खण ठेवायचा आहे, म्हणजे ब्लाऊज पीस आपल्याला ठेवायचा आहे आणि त्याला हळदी कुंकू पहिल्यांदा लावून घ्यायचं आहे. तर हळदी कुंकू लावल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला सगळं साहित्य ठेवायचं आहे. आणि नारळ, श्रीफळ हे कुठल्याही आपण सुरुवात करतो ते श्रीफळानंतर श्रीफळ हे खूप महत्त्वाचं असतं, म्हणजेच नारळ. नारळ पहिल्यांदा ठेवून घ्यायचा. नारळाला छान हळदी कुंकू लावून घ्यायचं. आणि फुलाची वेणी, देवीला आवडणारी फुलाची वेणी तुम्ही घेऊ शकता. त्याच्यात तुम्ही पांढऱ्या फुलाची किंवा पिवळ्या फुलाची घेऊ शकता. नाही मिळालं तर गजराही चालतो. आणि एक फळ घ्यायचं आहे ओटीमध्ये घालायला, तुम्ही कुठलंही फळ घेऊ शकता. आणि केळी घेतली तर उत्तमच, केळीला खूप मान आहे आणि त्यामुळं केळी घ्यायची. आणि आपल्याला ओटी भरून घ्यायची आहे, त्यासाठी मी तांदूळ घेतले आहे. आणि आपल्याला खारी, खोबरं, सुपारी, हळकुंड आणि बदाम असे 5 जिन्नस टाकायचा आहे आणि ती ओटी भरायची आहे. आणि 5 वेळेस आपल्याला ओटी भरून घ्यायची आहे. आणि जर मंदिरात जात असाल तर देवीची ओटी भरायची आहे, जर घरी भरत असाल तर असंच भरून ठेवलं तरी चालतं. आणि आता इथं मी एक फूल ठेवलं आहे. आणि आता आपल्याला शृंगाराचं साहित्य, आपण जे जे घेणार आहेत ते शृंगाराचं साहित्य ठेवायचं. असं शृंगारामध्ये मी टिकलेचं पॉकेट घेतलं आहे. नंतर नेल पेंट, नेल पेंट पण आपण ठेवू शकतो. हळदी कुंकू, हळदी कुंकाला खूप मान आहे, त्यामुळे आधी हळदी कुंकू ठेवायचं. आणि इथं मी करंड आहे म्हणून करंडच ठेवले आहे. काजळ, मेहंदीचा कोन आणि कानातले ठेवायचे आहेत. मंगळसूत्रही ठेवायचं आहे आपल्याला. आपल्याला जेवढ्या गोष्टी ठेवता येईल तेवढ्या ठेवायच्या आहेत. आणि याच्यातल्या काही कमी असेल तरच चालतं. आता इथं मंगळसूत्र, हे जोडवे, जोडवेही तुम्ही चांदीचे आणून ठेवू शकतात. आणि देवीला नथ, आता नथ ही तेवढीच महत्त्वाची. तर हे शृंगाराचं साहित्य तुम्ही ठेवू शकता. जर देवीचं शृंगाराचं सामान सगळं जेवढं आहे नाही मिळालं तरी थोडंसं कमी असेल तरी चालेल, 5-9 असेल तरी चालेल. आणि पानाचा विडा, कधीही ओटी भरताना देवीची पानाचा विडा ठेवायचा आणि त्याच्यावर तुम्ही सुपारी ठेवली तरी चालेल, नाहीतर हळकुंड खोबरं हे ठेवलेलंच असतं ऑलरेडी, त्यामुळं नाही ठेवलं तरी चालेल. आणि बांगड्या देवीसाठी आहे ना तुम्ही 6 बांगड्या ठेवू शकता, नाही तर जास्त ठेवलं तरी चालतं. आणि दक्षिणा आपल्याला ठेवायचा असतो, तर तुम्ही 11 रुपये, 21 रुपये किंवा 101 तुमच्या मर्जीनुसार तुम्ही दक्षिणा ठेवायचा. आणि आता नवरात्रीत आता ओटी कधी भरायची, तर ओटी तुम्ही पंचमीला भरू शकता किंवा सप्तमीला भरू शकता किंवा मग अष्टमीला आणि नवमीला. आता अष्टमीला नवमीला हेही तेवढंच महत्त्वाचं. या दिवसात देवी जागृत असते, त्यामुळे या दिवसातच आपल्याला ओटी भरून घ्यायची असते. तर ही ओटी तुम्ही घरीही भरू शकता, नाहीतर एखाद्या मंदिरात जाऊनही भरू शकता. तर दोन्हीकडे भरले तरी चालते. तर ही ओटी भरल्यानंतर काय करायचं, तर ही ओटी जरा तुम्ही घरी भरणार असाल तर ती साडी तुम्ही घालू शकता. जे तांदूळ आहेत त्याचं तुम्ही भात बनवू शकता, प्रसाद म्हणून सगळ्याला देऊ शकता. नारळ फोडून तुम्ही त्याचाही प्रसाद करू शकता. आणि उदे गांबे उदे.